विलास पंडित मेहेकरीकर प्रस्तुत करीत आहेत ठसकेबाज वेबसिरीज पंचवीस टक्के पुढारी शंभर टक्के उधारी.
अ, काय तारे आयला लय भारी साडी आणली गड्या तारीने.
भारी आहे ना?
हा हा हा.
हो, ऐका ना, लाल कलर कसा आहे?
एकच नंबर, नादच खोळा, काय दिसत मै राणी. आणि तुला हे लाल कलर आहे ना तो चांगला दिसतो म्हणून तर मी लाल कलर जास्त घेतोय.
मग म्हणूनच म्हणतात लाल छडी मैदान खडी. हा, मग किती भारी आहे ना?
आहे ना आहे ना.
तुम्हाला आवडली का?
हा पण लय भारी, एकच नंबर साडी हो ना तारे.
मग मग हे माझ्या बहिणीने दिली लग्नात, माझ्या बहिणीनं बघा किती भारी साडी दिली. आणि तुमच्या बहिणीने दिला होता पुचका बोळा आणि घेतलं होतं एवढं मोठं घबाड.
अरे घेऊन गेलीस ना मस तवा दिलंय.
आ, मी काय नाही नेलं बिचारीला,
हा काय नाही नेलं म्हणजे हे फुकाट दिले काय तिने?
ते नुसतं एक तिला एसी दिला, काय दिलं तरी.
हा येशी निक्स येशी दिला वय म्हणून दिलं वय.
हम्म, किती साडी भारी आहे.
अरे साडी चांगली, मला काय दिलं?
तुम्हाला, तुम्ही आले होते का लग्नाला?
हा आणि नाही आलं पण अं,
तरी पण माझ्या बहिणीचं मन बघा किती मोठं आहे. ह्या बघा तुम्हाला टोपी आणि उपरणं दिलंय.
काय दिलंय?
ह्या बघा टोपी आणि उपरणं घाला डोक्यात.
हे हे टोपीन उपरण दिलं वय मला, आणि तुला साडी घेतली आणि घाला डोक्यात.
हा मग गा हा बघा काय पुढारी दिसू राहिले किती भारी बघा. म्हणूनच म्हणतात तुम्हाला पंचवीस टक्के पुढारी शंभर टक्के उधारी.
अरे त्या बहिणीने म्या
तुला
तिला आणलं का नातीला काय आणलं का?
तिला काय आणायचं सगळं आहे तिला आता आहे ना.
अरे काय सगळं आहे ये तुझ्या बहिणीने तुलाच घेतलंय का सगळं?
ना ना
हा मला नाही घेतलं का? हा
हम्म, माझ्या बहिणीला नाव तर लय ठेवता तुम्ही.
नाव अरे आहेत तशी इथून मस घेऊन गेलीस.
गा बसा, एक काम करा, पैसे द्या मला, साडी फॉलपिक करायची, ते झंपर शिवायचे, पैसे बांगड्या बी आणायचे त्याच्यावर.
ते तू एक काम कर, साडी मत चांगली, तू फोन कर आणि तुझ्याच बहिणीकून घे फॉल पिकोला. हा हा काय नाही नाही हा काय ते नाही जमत का?
हा तिने काय मक्ता घेतला वय, मक्ता घेतला तिने. हा हं. पैसे द्या.
आम्हाला काय दिली एक दहा रुपयाची टे टोपी घाल तू.
अहो दहा रुपये टोपी लय महत्व आहे माहिती का?
काय जमत होय?
हजार रुपये द्या.
कशाचे हजार रुपये? अरे ते पाच हजार रुपये होते ते गेले लग्नाला घेऊन, आणि तो ते लाडक्या बहिणीचे ते घेऊन गेले.
तुमचे बिमचे काय नाही नेले, माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे आले होते का, त्याचा आयर करून आले मी. हा
अरे ते झालं तो, पण आता हे हप्ते भरायचे, दोन हप्ते थकले, ते माझ्या डोक्यामागे गणगण आहे.
मग मी काय करू? मग भरा तुम्ही, मी काय करू? मी फक्त सही करायला आहे, बाकी मला काही माहित नाही. हप्ते द्यायचे घ्यायचे काय करायचं ते सगळं तुम्ही निस्तारायचं, मला फक्त सही करायला लावायची.
म्हणजे पाप म्या करायचं, खायला सगळं घरदार आणि पाप म्या करायचं आहे ना, म्याच फेडायचे.
हम्म, हा हम्म, तुम्हीच फेडायचे. आणि मला घडी घडी पैशाच बोलायचं नाही, मी तुमचे पैसे घेत नसते. लाडक्या बहिणीचे पैसे आले ना, मला तीन महिन्यापासून पैसे आले नव्हते, ते आत्ता आले, त्याचा मी आयर केलाय.
लाडक्या बहिणीचे पैसे एकटीच खाती, मला काय झालं द्यायला रे?
तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे फक्त बहिणींना नाही, ते तुमच्यासाठी नाही.
हम्म.
अरे बहिणी आम्ही सांभाळितो तर आता तुमचे भाऊ उभा जा- उभा राहिले.
हा.
इथून माग नव्हते भाऊ उभा.
मग काय आलं इथून मागं नव्हते म्हणून काय आलं? आताच राहिले ना उभे, देर आहे दुरुस्त आहे, आताच राहिले ना उभे. माझ्या भावाबद्दल काय बोलायचं नाही.
द्यायची तर दे, नाही तर देऊ नको. काय नाही बोलत आहे भाऊ, तोय भाऊ मुख्यमंत्री नको मला बोलायला तोय भावाला तू.
हा मस्त, मग भरा हप्ते भरा आपले.
नमस्ते मॅडम.
नमस्ते.
नमस्ते. सगळ्या कशा आहेत?
आम्ही चांगले आहेत.
दर महिन्याला मीटिंग होती ना बचत गटाची, वेळेवर सग- सगळेजण भरणा करतात ना.
होती ना. हा.
तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे, तुमच्या गटाला तीन लाखाचं कर्ज मंजूर झालेलं आहे. पण आता त्यासाठी काय आहे, तुमच्या गटातील नाना जे आहेत त्यांनी दोन हप्ते भरलेले नाहीत, त्याच्यामुळे तुमचं कर्ज रखडलंय. मग तुम्हाला जर कर्ज पाहिजे असेल तर नानाकडे तुम्हाला जावं लागेल, त्यांना समजून सांगावं लागेल का तेवढे दोन हप्ते भरा, म्हणजे मग तुमच्या सगळ्यांना खात्यावर मला कर्ज वर्ग करता येईल. मग आता पहा, तुम्ही त्यांची गाठ घ्या, त्यांच्याशी बोला आणि मग तुमच्या खात्यावर मी कर्ज वर्ग करेल. प्रत्येकाने जे त्यांना म्हणजे त्यांच्या घरी जा, त्यांना समजून सांगा की तुम्ही हप्ते भरल्याशिवाय काही लोन आम्हाला भेटणार नाही.
आम्ही नानाची तर दोन चक्रा मारल्या पण नाना काय येत नाही, तर मग काय करायचं आम्ही?
अहो, नानांनी जर हप्ते जर भरले ना तर महिलांना भेटन ना सगळे पैसे.
नानांना फोन केले पण फोन नाही उचलत.
पण ते नाना तयारच आहे ना हप्ते भरायला, काय करायचं आता?
कसे तयार होतील? त्यांना वेळेवर हप्ते भरायला लावा तुम्ही.
आम्ही सारे बा- बचत आता मग मीटिंग घेतली, सात म्हणलं सगळं, पण
हा, तुमचा सगळ्यांचा फायदा होईल. हा. अहो ताई, आपल्या गावाचा विकास जर असं जर झाला तर कसं व्हायचं? जर वेळेवर हप्ते जर भरले ना तर आपल्या गावाचा विकास होईल ना, आपल्या घराचा संसाराचा विकास होईल ना. हा? तर त्यांना तुम्ही सांगा, सगळ्या
ते ऐकत नाही तर काय करायचं?
आम्ही दोन चक्रा मारल्या पण नाना ऐकत नाही तर.
महिलांनी त्याच्याकडे जायचं, त्याच्या दारात जायचं, त्याला म्हणत नाना पहिले हप्ते भरा तुम्ही, आमचं तर खूप झालेलं आहे सगळं, आणि तुम्ही जर हप्ते जर भरले नाही ना तर आम्ही महिलांनी काय करायचं म्हणून तर आम्ही शासनाच्या दारात जाऊन उभे राहू म्हणून.
चला आपण सगळे.
लगेच उठा आणि तुम्ही जायचं नानाकडे, नानाला म्हणा पहिले हप्ते भरा म्हणत, हे टोपीवर टोपी घालायचे कामं सोडून द्या म्हणा तुम्ही.
ए, चला बाया सगळ्याजणी जाऊ नानाकडं.
आले का नाना? येऊ द्या, येऊ द्या नाना, येऊ द्या नाना, येऊ द्या. हो नाना, थांबा थांबा थांबा, या बाया तुमच्याकडे आल्या.
का बरं? हप्त्याचं नमस्ते मॅडम.
नमस्ते. तुम्ही या या महिलांना कर्ज मंजूर झाले, तुम्ही जर तुमचे दोन हप्ते भरले तर यांना भेटेल ना कर्ज नाना?
ह्या वेळेस आहे ना कर्ज मंजूर झालं नक्की पक्क?
हो झालंय ना, तीन लाख भेटले, पण तुमच्यामुळे कर्ज मागं राहिलं.
किती भेटलंय? आणि साहेब आणि मॅडम, यावेळेस आहे ना मी शंभर टक्के क- पैसे भरून टाकतो. आणि पैसे आहे ना कालच लय पैसे भेटलेले आहेत. आम्ही दोन बकऱ्या विकलेल्या आहेत. तुमचे हप्ते ठेवलेत मी, तारा कोण जा तुम्ही घ्या. हा, तुमचे शंभर टक्के पैसे घरी ठेवलेत. मला कालच वे- माझ्या डोक्यात आलं.
अहो किती वेळा झाले तुमचे पैसे पैसे लावले तुम्ही सारखे सारखे.
अहो साहेब, पैसे घरी ठेवले तुम.
हा, असं कुठे असतं का नाना? या बाया तुमच्या दारात येऊन बसलेत ना, त्यांना कसं भेटत? काय बोलता तुम्ही असं इथं?
अहो साहेब, मी काय अहो ऐकता का तुम्ही? मी काय म्हणतो ऐकता का? पैसे घरी ठेवलेत, तुम्हाला पैसे तारा देईन, माझी मंडळी ठेवलेत मला.
हा ऐकवतो ना मी. हा तारा दिले ना आम्हाला काय येड लागलं का? बायाला येड लागलंय?
अहो पैसे घरी ठेवलेत, पैसे घ्या तुम्ही, घ्या जा ना.
तुमच्या दारात यायला असं कुठं झालं का ना?
आम्हाला
कुठे
कुठे
सगळ्यांना चुना लावायचं काम चालवलं तुम्ही.
ताराबाई कुठे?
घरी येऊ राहिली ती पण रानात येऊ राहिली, मला थोडं काम आहे ग्रामपंचायत मध्ये.
त्यांचे नवरे काय म्हणतील हा?
अहो त्यांचं काम आहे.
तुमच्या दारात आलो हा?
आम्ही सतरा बारा कुठे तुमच्या दारात चक्रा मार.
अहो तुम्ही ऐका ना, अहो मी काय म्हणतो, तुमचे पैसे हप्ते आम्ही घरी ठेवले, तुम्ही हप्ते घ्या आणि जा.
असं कुठं असतं कुठं?
पैसा तुमचा रुपया नको मला, आणि मला कर्ज बी नको.
तुम्ही असं तुम्ही असं हे करू नका नाना, गावचा प्रश्न आहे.
काय झालं तुमच्यामुळे ना यांना कर्ज भेटायला नाही नाना.
अहो माझ्यामुळे नाही, मी ना मॅडम मी पैसे भरतो, कर्ज बी भरतोय, मी पैसे ठेवले तुम्हाला, मी सांगितलंय एकदा. माझ्या मागे गडबड आहे, तुम्ही तुमचं जा पैसे.
तुमची गाडी जाऊ द्यायचो नाही आम्ही. सगळे बायाला सांगत ही गाडी धरा,
हे
अहो मी तुम्ही ऐकतात का?
हा धरा बायानो गाडी, गाडी धरा, गाडी धरा, हा धरा धरा.
तुम्ही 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 ऐकतात का?
हा
तुमचे पैसे ना हप्त्याचे तारीखात ठेवलेत, तुम्ही घेऊन जा. तुम्ही काय वाचवाच करू नका आणि बडबड नका करू, बरं का साहेब? येऊ का?
बर बर बर
ठेवलेत का पण?
अरे साहेब मॅडम खरं ठेवले, यांना तर वाचवाच करायची सवय आहे.
बर या.
खालच्या आळी वरच्या आळी नावच खराब करा आमची.
आई कांदे गार आहे अजून म्हणा, चांगलेच आहे. काय कांदे बी खाली पडले. हा बाबाचं लक्ष नाही. आता कांद्याला चांगला भाव आला ना बरं वापाव ना, पण नाही, रोज खायचं आणि पसरायचं. आणि मला म्हणतो जाय कांद्याला पण लक्ष द्यायला. आता कवर या कांद्याला लक्ष द्यावा. हा कांद्याला भाव आला ना बरं चांगला इकून टाकायचं ना. नाही माझ्या बाबाचं लक्ष नाही. मी आहेच रोज उठून कांद्याचे ते जायला लक्ष देत बसायला. उठसूट भुसाऱ्यात जाय, उठसूट भुसाऱ्यात जाय. थकले बाई मी, मरू दे, मला येऊ राहिली झोप.
आ ताराबाई,
आता कोणाला मरायला
हप्ता भरायचा.
आम्ही तर आलो हप्त्याचं विचारायला.
हप्ता?
हा नाना म्हणले घरी हप्ता ठेवलाय तारा मावशीकडं.
हप्त्याचा विचारा आलो ताराताई.
अय माझ्याकडे काही हप्ता बिप्ता नाही ठेवला.
नानाने तर सांगितलं आम्हाला.
मला नाही माहिती ते नाना बिनाचे पैसे बिशे काय भेटणार नाही. ते नाना जाणे आणि तुम्ही जाणे. ते नानाला लेकंड आहे, ते बचत गटाचे हप्ते घ्यायचे न कर्ज घ्यायचं.
आम्ही काय करावा?
मॅडम आल्यात, मॅडम सांगती बोला.
मॅडम माझ्याकडे काय पैसे बिशे त्यांनी ठेवले नाही बघा, तुम्ही जाणे आणि ते नाना जाणे.
तुमच्या दोन हप्त्यामुळे या महिला बिगर कर्जाच्या आहेत ना, त्यांना तीन लाख कर्ज मंजूर झाले.
तुमच्या आम्हाला कर्ज भेटत नाही ना आता.
आता मी काय करू पण मला काय,
त्यांनी सांगितलं नानांनी तुमच्याकडे ठेवलाय तेवढं देऊन टाका हप्ते.
अहो माझ्याकडे पैसेच नाही ठेवले तर मी कुठून देऊ तुम्हाला? माझ्याकडे काय पैसे बिशे नाही बाई, जावा तुम्ही. ते
अहो त्यांनी ठेवले म्हणून सांगितलं.
मग नानाने नाना काय खोटं बोलतात का?
मला नाही माहिती, नानाला जाऊन विचारा तुम्ही. जाऊन दे बाई, पडून दे मला घडीभर, थकले मी एकतर. जावा त्या नानाला जाऊन विचारा.
आमच्या दोन चक्रा झाल्यात नानाकडे जाऊन जाऊन, मग आता तुमच्याकडे आलो ताराताई.
मग आम्हाला कर्ज कसं भेटन?
अहो पण आता मी तुम्हाला काय सांगू, माझ्याकडे पैसेच नाही ठेवले, मी देऊ कुठून तुम्हाला? माझ्याकडे पैसे अडके काही नाही बाई, जावा तुम्ही आणि त्या नाना जाणे आणि तुम्ही जाणे.
ए तारे, अय अरे झोपली काय?
हा झोपली काय? भुसारात कोणी झोपत असते भाई? हा
अरे काय झालं तुला एवढं ताण ताण करायला?
एक तर लाईट नाही, पंखा नाही, तर मरणाची गरमी होऊ राहिली.
मग तुला इथं एवढी हवा लागत काय तुला लाईट आणि पंख्याची गरज आहे रे?
हा, मला काय गरज आहे का? हो, तुम्ही माझ्याकडे कधी पैसे ठेवले?
हा.
हा, कधी पैसे ठेवले? त्या बचत गटाच्या बाया आल्या सारा घोळकाची घोळका इथं आणि मला म्हणून राहिल्या बचत गटाचे दोन हप्ते थकले ते द्या, नानाने तुमच्याकडे पैसे ठेवले, आमचं कर्ज रखडलंय म्हणून. कधी ठेवले तुम्ही माझ्याकडे पैसे? कधी ठेवले?
अरे तुला द्यायला काय काय होतं, द्यावा ना एखाद्या बारीला हप्ते. हा काय हा तिकडं मी आवण्याच्या बहिणीच्या लग्नाला गेली पैसे घेऊन, अ, प- आणि एवढा हप्ता दोन हप्ते भरलेले काय मरत काय?
हा, त्या बायाला त्या बायाला चुना लावायचा.
हा
हा, मी मरत आहे का? आले का माझ्या माहेरच्या लोकांवर आलेच का तुम्ही?
अरे माहेरचं किती नेतीस?
हा, किती नाही ते हम्म, तुमच्या तुम्ही माझ्या माहेरच्या लोकांवर काही बोलायच नाही, तुम्हाला पहिले सांगते मी.
हा एवढं नको खाऊ तुम्हाला. ग बस, मा- माहेरचं नको माहेरचं नको.
हप्ते हप्ते मला भरायला मी मोरायला का? तुम्ही मोरायला का हप्ते भरायला? काय करते तुम्ही पैशाचं? हा, त्या कांद्याचं त्या कांद्याला कांद्याला एवढा भाव आला, मग त्याला भाव आला विकून टाका त्याला, त्याचं काय लोणचं घालायचं का आता?
ए ग बस, तुला काय झालं रे भरायला ते पैसे? कांद्या बाहेर राहू दे, कांद्याकडे नको बोट घालू तू, त्याला नाही अजून. हा ते राहू दे कांद्याचं, मग कांद्यात लोक काढीत बसू ते.
उठसूट मला त्या भुसाऱ्यावर पाठवतात, उठसूट मला भुसाऱ्यावर पाठवतात.
मग काय मरतेस काय? खायला नाही लागत का तुला दोन टाइम चार टाइम? हा उपकार करतो का मग?
मग काय उपकार करता का? उपकार करता? हा,
मला सांग तिथून अं, पैसे अरे घेऊन बसलीस, भर ना एक दोन हप्ते.
मी हप्ते भरणार नाही, मला माहित नाही त्या बायांचे पैसे पहिले द्या, हप्ते भरा, परत त्या बाया जर दारात आले ना उगाच भांडणं होतील.
ए गप, बाया दारात आल्या आणि बाया दारात. तुला काय होतं रे भरायला एखाद्या बारीला?
आणि तुम्हाला काय होतं? तुम्हाला काय होतं एखाद्या बारीला?
अरे बस कवर भरायचे, भरले ना सगळे मी.
हा, तुम्ही ना असे नाही ऐकायचे.
ए अरे काय ऐक ना, हे काय घेतलं?
कायला घेतलं?
अरे मी भरतो, तू नको टेन्शन घेऊ, ते टाक खाली. तुला तर एवढं कळत नाही, एवढा झाकलेला भुसार आहे म्हणून तरी बरं आहे, बाहेर पाहिलं तर लोक मला नाव ठेवते ना.
मग तुम्ही त्याच कामाचे. हा,
त्याच कामाची अशी वाजिनी एखाद दिवस खराटन फिराटे उचलले हो.
काय?
हे, आवर लवकर, चल मी येतो गोण्या घेऊन.
हा, हप्ते भरा पहिले ते.
वाच वाच नको करू.